18 जानेवारी ते 25 जानेवारी आहे शाकंभरी नवरात्र. 25 जानेवारीला शाकंभरी नवरात्राची समाप्ती होणार आहे. याच शाकंभरी नवरात्रामध्ये कुळधर्म कुळाचार काय असावे, त्याचबरोबर देवीला काय Naivedya दाखवावा, शाकंभरी नवरात्रामध्ये कोणते उपाय आपण करू शकतो ज्यामुळे आपल्या कुटुंबाला त्याचा लाभ होईल, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, वर्षभरात एकूण 4 नवरात्र येतात. पहिलं नवरात्र चैत्र नवरात्र, दुसरं शारदीय नवरात्र, तिसरं शाकंभरी नवरात्र आणि चौथं नवरात्र असतं गुप्त नवरात्र. चैत्र नवरात्र गुढीपाडवा ते रामनवमीपर्यंत असतं. शारदीय नवरात्र अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून अश्विन शुद्ध नवमीपर्यंत असतं. तर शाकंभरी नवरात्र पौष शुद्ध सप्तमी ते पौष शुद्ध पौर्णिमेपर्यंत असतं. आणि चौथं नवरात्र, ज्याला गुप्त नवरात्र म्हटलं जातं, ते आषाढ महिन्यात येतं. चैत्र नवरात्र आणि शारदीय नवरात्र मोठ्या उत्साहात साजरं केलं जातं, परंतु शाकंभरी नवरात्राबद्दल मात्र अनेकांना पुरेशी माहिती नसते. काय आहे या नवरात्रीचं वैशिष्ट्य आणि हे नवरात्र कसं साजरं करतात याची सविस्तर माहिती ज्योतिर्भास्कर जयंत साळगावकर यांच्या धर्मबोध या ग्रंथातून मिळते. चला, काय आहे ती माहिती ते जाणून घेऊया. पौष शुद्ध सप्तमीच्या दिवशी शाकंभरी देवीचं नवरात्र सुरू होतं. याचे सारे पूजाविधी हे अश्विनातील देवी नवरात्रीसारखेच आहेत. अनेक देशस्थ ऋग्वेदी ब्राह्मण कुटुंबांची शाकंभरी देवी ही कुलदेवता आहे. हिचं दुसरं नाव बनशंकरी असं आहे. या बनशंकरीचे विजापुरातील बादामी इथे मंदिर आहे. या काळात तिथे मोठा रथोत्सव सुद्धा असतो. वर्षभर दर शुक्रवारी तिची पालखी काढली जाते. शाकंभरी देवीविषयी सांगायचं झालं तर देवी भागवतामध्ये या देवीच्या उत्पत्तीची कथा आहे. त्यानुसार एकदा आपल्या देशात अवर्षणामुळे लोक अन्न पाणी नसल्यामुळे तडफडून प्राण सोडू लागले. त्यांच्या या दीनस्थितीने देवीला त्यांची दया आली. त्यावेळी तिने आपल्या शरीरातून अनेक तऱ्हेच्या भाज्या पालेभाज्या निर्माण केल्या. त्या या मरणासन्न जनांना प्रेमाने खाऊ घातल्या. देवीने त्यांचे प्राण वाचवले म्हणून तिला शाकंभरी हे नाव प्राप्त झालं. अशी क्षुधा शांत करणारी देवी म्हणून तिची प्रार्थना केली जाते. या देवी सर्व भूतेषु क्षुधारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. महाभारतातील वनपर्वामध्ये देवीने केवळ पालेभाज्या खाऊन 1000 वर्ष तप केलं म्हणून तिला शाकंभरी हे नाव मिळालं अशी कथा येते. शाकंभरी देवीचा Naivedya काय असतो? ज्यांची ही कुलदेवता आहे ती मंडळी पौष शुक्ल सप्तमीपासून पौर्णिमेपर्यंत या देवीचा नवरात्र उत्सव भक्तिपूर्वक साजरा करतात. पौष पौर्णिमेला देवीला 60 भाज्या आणि 60 कोशिंबिरींचा Naivedya दाखवण्याची प्रथा आहे. म्हणून या पौर्णिमेला शाकंभरी पौर्णिमा असंही म्हटलं जातं.
अलीकडच्या काळात आरोग्याबद्दल समाज सजग झाला आहे. आहाराचं संतुलन आणि वजनावर नियंत्रण ठेवण्यासाठी आहार तज्ज्ञ देखील फळे, भाज्या, कोशिंबिरी, भाज्यांचे, फळांचे रस घेण्याचा सल्ला देतात आणि लोकही ऐकतात. शाकंभरी नवरात्रीनिमित्त मात्र तुम्हीही असा एक संकल्प करू शकता. शाकंभरी देवी तुमची कुलदेवता असो किंवा नसो, हा संकल्प कुणीही करू शकता. शाकंभरी नवरात्रीनिमित्त मुद्दाम 9 दिवस विविध भाज्या मुद्दाम आहारात समाविष्ट कराव्या, तसंच इतरांनाही रसस्वरूपात द्याव्या. ही एवढी सोपी गोष्ट व्रत म्हणून कोणालाही सहज करता येईल. आरोग्याच्या दृष्टीने हे व्रत हितकारक आहे. चला तर मग जय माता दी म्हणत शाकंभरी देवीचा उत्सव साजरा करूया आणि आरोग्याचं संवर्धन करूया. पण मंडळी, त्याबरोबरच शाकंभरी देवी तुमची कुलदेवता असो किंवा नसो, पण शाकंभरी देवीच्या या नवरात्रामध्ये म्हणजेच 18 जानेवारीपासून ते 25 जानेवारीपर्यंत तुम्हीही काही ना काहीतरी संकल्प घेऊ शकता. जसं देवीची स्तोत्र म्हणण्याचा संकल्प तुम्ही घेऊ शकता. दुर्गा स्तोत्र असेल, अन्नपूर्णा स्तोत्र असेल, महालक्ष्मी अष्टक असेल, लक्ष्मी स्तोत्र असेल, अशी देवीची जी काही स्तोत्र आहेत त्यापैकी कुठलंही एक स्तोत्र निवडा आणि ते नियमित 9 दिवस म्हणण्याचा संकल्प करा. किंवा तुम्ही एखाद्या देवीच्या मंत्राचा जपही 9 दिवस करू शकता. नवरात्रीमध्ये आई भगवतीची ओटी भरली जाते. शाकंभरी नवरात्राच्या या पुण्यकाळामध्ये तुम्ही सुद्धा तुमची कुलदेवता कुठलीही असो तिच्यासाठी तिची ओटी भरू शकता. देवीची उपासना वेगवेगळ्या प्रकारे केली जाते. देवीची उपासना नवरात्रीत केली जाते, मग ते नवरात्र कोणत्याही प्रकारचं असू द्या, शारदीय नवरात्र असू द्या, चैत्र नवरात्र असू द्या, शाकंभरी नवरात्र असू द्या किंवा गुप्त नवरात्र असू द्या. या नवरात्रीच्या पुण्यपावन दिवसांमध्ये देवीची आराधना जेवढी करावी तेवढं आपल्याला अधिकाधिक लाभ होतो. अशीच आराधना करण्यासाठी तुम्ही या शाकंभरी नवरात्रीमध्ये कुंकुमार्चन पूजा अन्नपूर्णेसाठी करू शकता, कारण माता शाकंभरी सर्व लोकांसाठी अन्नपूर्णा ठरली आणि म्हणून अन्नपूर्णा देवीची सुद्धा तुम्ही या नवरात्रीमध्ये कुंकुमार्चन पूजा करू शकता. कुंकुमार्चन पूजा कशी करावी या संदर्भातला व्हिडिओ आपल्या lokmat Bhakti चॅनलवर आहे, तो नक्की बघा. त्या व्हिडिओमध्ये अन्नपूर्णा देवीला कुंकुमार्चन करून दाखवलेलं आहे. मंडळी, शाकंभरी नवरात्रामध्ये पेरलेल्या धान्याची झालेली रोपं मूर्तीच्या विसर्जनाच्या वेळी देवीला खास करून वाहिली जातात. या धान्याच्या रोपांना स्त्रिया श्री शाकंभरी देवी म्हणून डोक्यावर घेऊन विसर्जनाला जातात. पेरलेल्या धान्याची झालेली रोपं देवीला वाहणं ही क्रिया धान्यातील देवीच्या क्रियात्मक लहरींचं स्थिर मूर्तिभावात विलीन करण्याचं द्योतक आहे. मुळातच नवरात्रीच्या काळात ब्रह्मांडातल्या श्री देवीच्या कार्यरत शक्ती लहरींचं प्रमाण जास्त असतं आणि म्हणून नवरात्रीमध्ये जास्तीत जास्त देवीच्या स्तोत्रांचं, मंत्रांचं पठण करावं आणि त्याचा लाभ मिळवावा.
Shakambhari नवरात्रानिमित्त चारही शक्तिपीठांच्या ठिकाणी वेगवेगळ्या धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. आई भगवतीने भक्तांच्या रक्षणासाठी वेगवेगळ्या काळामध्ये वेगवेगळी रूपं घेतली आणि ती पृथ्वीवर प्रकटली. परंतु तिच्या ठाई असणारं मूळ तत्व हे एकच आहे, ते ईश्वरी तत्व आहे आणि त्याच तत्वाचा लाभ आपल्याला व्हावा यासाठी आपण नवरात्रीच्या काळामध्ये अधिकाधिक देवी उपासना करावी. शाकंभरी नवरात्रीत देवीच्या अनेक मंदिरांमध्ये आई भगवतीला शाकंभरी रूपात सजवलं जातं. आई भगवतीचं रूप हे डोळ्यात साठवून घेण्यासारखं असतं, कारण असंख्य प्रकारच्या भाज्या, असंख्य प्रकारची फळं यावेळी आई भगवतीच्या सजावटीमध्ये वापरल्या जातात. आदिमाया आदिशक्ती जेव्हा गरज पडते तेव्हा असुरांचा नाश करण्यासाठी दुर्गा होऊन प्रकट होते. तीच आदिमाया आदिशक्ती लेकरांची भूक भागवण्यासाठी शाकंभरी रूपात प्रकट होते. तीच भगवती ऐश्वर्याची देवता म्हणून लक्ष्मी रूपात प्रकट होते आणि तीच आदिमाया आदिशक्ती विद्यारूपामध्ये प्रकट होताना माता सरस्वतीचं रूप घेते. आदिमाया आदिशक्तीच्या या सगळ्या गुणांचं चिंतन करत गेलं तर आपल्या भक्तीमध्ये वाढ होते. आई भगवती लेकरासाठी अनेक रूपं घेते आणि म्हणूनच लेकरांचंही कर्तव्य आहे आई भगवतीची सेवा करणं. नवरात्रीचा हा काळ त्यासाठी अतिशय उत्तम मानला जातो. जशी आपल्याला जमेल तशी सेवा नवरात्रीच्या काळामध्ये आई भगवतीची करावी, कुलदेवीची करावी, शाकंभरी मातेची करावी. बोला शाकंभरी देवीचा उदो उदो.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.